आज आपण थंडी विशेष हळीव किंवा अळीव असेही म्हणतात, हे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे लाडू थंडीच्या दिवसातच खाल्ले जातात, कारण की हळीव अतिशय उष्ण असतात. हे लाडू आपल्याला अतिशय गुणकारक आहेत. केस गळतीवरती, तुमच्या कंबरदुखीवरती किंवा हे लाडू जास्त करून बाळंतणीला डिलिव्हरी झाल्यानंतर दिले जातात. तर हे लाडू आपण पारंपरिक पद्धतीने कसे बनवायचे तर बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी मेजरिंग कपनी अर्धा कप हळीव घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम बारीक असतात ते, तुम्हाला किराणा दुकानात मिळून जातील. इथे एका कढईमध्ये मी हे हळीव भाजून घेणार आहे. हळीव भाजत असताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती सतत हलवत राहायचे जोपर्यंत आपले हळीव चांगले तडतड उडत नाहीत तोपर्यंत. हळीव भाजल्याने काय होतं की आपले लाडू खमंग होतात. आणि हे भाजले की एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्येच ओल्या नारळाचं पाणी वापरणार आहे एक कप. तुम्ही दूधही वापरू शकता. हे असंच भिजत ठेवायचं एक पंधरा मिनटं. तर पंधरा मिनिटांत तुम्ही बघू शकता की हळीव चांगले भिजलेले आहेत. अर्धा कप हळीवचे एक कप हळीव होतात भिजून. इथे एक मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्येच मी दोन चमचे तूप वापरणार आहे. त्यामध्येच एक चमचा बदामाचे काप वापरलेले आहेत, एक चमचा काजूचे काप. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. हे मंद गॅसवरती दोन ते तीन मिनटं परतत राहायचे. त्यामध्येच आता ओल्या नारळाचा खवलेला खीस घेतलेला आहे. मेजरिंग कपने तीन कप ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे. हा खीस मंद गॅसवरती चार ते पाच मिनटं सतत हलवत राहायचा आहे, जोपर्यंत त्याचा कलर थोडासा बदलत नाही तोपर्यंत. खोबऱ्याचा खीस का भाजायचा तर तुमचे लाडू जास्त दिवस टिकतात. आता त्यामध्येच आपण हळीव जे भिजत ठेवले होते ते ॲड करायचे. ते काढून झाले की त्याच्यामध्ये मी खिसलेला गूळ घेतलेला आहे. मेजरिंग कपने दोन कप खिसलेला गूळ घेतलेला आहे. हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. त्यातला गूळ पण मेल्ट व्हायला लागलेला आहे. हे सारण भाजायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. त्यातलं पाणी पण पूर्णपणे ॲब्सॉर्ब व्हायला लागलेलं आहे. त्याचा घट्ट गोळा तयार झाला की समजायचं की आता आपण लाडू आता वळू शकतो. त्यातला मी तुम्हाला एक गोळा घेऊन दाखवते की तुम्ही बघू शकता आपण आता लाडू बांधू शकतो. आता त्यामध्येच आपण अर्ध जायफळ खिसून घालणार आहोत. खरं तर गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ वापरलंच पाहिजेत, अतिशय गुणकारक आहे. हे सारण असंच कोमट करायला ठेवायचे, खूप थंड नाही करायचे. कोमट करून झालं की लाडू वळायला करायला घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकता सहज वळू शकतो आपण लाडू. हे सारण जर थंड झालं तर तुम्ही लाडू बांधू शकत नाहीत, सुटतील लाडू, म्हणून कोमट असतानाच हे लाडू बांधून घ्यायचेत. तर बघू शकता हे आपले लाडू तयार झालेले आहे. अशाच प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेणार आहे.
अशाच प्रकारे आपले मौसूद हळीवचे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू रूम टेम्परेचरला तीन ते चार दिवस टिकतात, नाही तर तुम्ही हे फ्रीजला आठ दिवस ठेवू शकतात. हे लाडू अतिशय गुणकारक आहे. तुमच्या केस गळती किंवा तुमचं हेमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर ते वाढण्यासही मदत होते. तर अशाच प्रकारे आपले हे सर्व हळीवचे लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.